हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर तो पुन्हा एकदा छोट्याशा आणि छानशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आता ना दुपार आहे, जस्ट विशाल बघा कसं झोपलाय मस्त असा. आणि माझं काम चाललंच आहे सगळं. तर शिवायचं लोड कामं वगैरे भरपूर सारे आहेत. तर काही समजत नाही की काम कुठून सुरू करावा, काय करावा, काही कळत नाही. आणि ऊन पण पडलं आहे बाहेर, तर बघा चेहरा कसं चमकतंय ऊन. आणि खूप कंटाळा आला आहे कामाचा, पण काय करणार, काम तर करावंच लागणार आहेत. आणि सो आपल्या कालच्या व्हिडिओमध्ये, त्याच्या कालच्या म्हणजे कोणवारी होता, मंगळवारचा सकाळचा जो व्हिडिओ होता त्याच्यामध्ये ना मी काहीतरी बोलत होते, पण त्यावेळेस ना माईक म्यूट झाला कसं काय काय माहिती, आणि बोलणं काय ऐकूच नाही आलं. सुरुवातीला आलं आणि त्याच्यानंतर मग आलंच नाही. आणि असं गडबडीत व्लॉग टाकला होता सकाळी सकाळी, त्याच्यामुळं काय लक्षातच नाही आलं की. आणि नंतर मग म्हटलं काढून टाकावं तो व्लॉग, तर पण म्हटलं जाऊ द्या ठीक आहे, चला जाऊ द्या नंतर काढूया, राहून द्या आता सध्याचा. तर मग कालचा आजचा व्हिडिओ मी आज आहे बुधवार आणि आजचा व्हिडिओ टाकलेला आहे. आणि मस्त मटण झणझणीत रस्सा असा मी बनवला होता त्यांच्यासाठी, सोनूच्या पप्पासाठी. तर त्याचा पण व्हिडिओ मस्त रेसिपी बनवलेला होता आणि रेसिपी पण बनवून मी व्हिडिओ बनवून ते टाकलेला आहे. तर व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा, त्याची पण लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, म्हणजे ह्याच्या अगोदरच टाकलेला आहे तो व्हिडिओ. तर आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि प्लीज प्लीज लवकर असे पटापट सबस्क्राईब वाढवायला सांगा, म्हणजे सपोर्ट करा. तुमच्या सर्वांचे सपोर्ट असतील तर नक्कीच एक दिवस मी पुढे जाईल आणि सबस्क्राईब आपले वाढतील. तर तुम तुम्ही सबस्क्राईब होते. आता माझं काय काम चाललं होतं, कारण सकाळपासून घरातलं काम ते आवरलं आणि विशालनं आता एवढ्यामध्ये जरा सुट्टीवरच आहे, म्हणजे शाळेत ते जात नाही आहे, कारण त्याची तब्येत ते थोडीशी खराब होती, त्याच्यामुळे तुम्हाला दा सांगितलं होतं मी एका व्हिडिओमध्ये. तर मग त्याला पण बघून थोडंसं बघून बघूनच काम करावं लागते. तर मी तुम्हाला दाखवते माझं काय काम चाललं होतं. जस्ट आता त्याला झोपी घातलं आहे आणि आता हे बघा मी ब्लाऊज शिवते, मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. ते हे बघा ब्लाऊज शिवत होते मी, जस्ट त्याचा अर्धाच ब्लाऊज झाला होता. आणि मग विशाल म्हटलाच मम्मा झोपायचे मला, मग त्याला मग घेऊन थोडंसं झोपावं लागतं, म्हणजे ते झोपतो. आणि मग त्याला झोपी वगैरे घातले व कसं झोपला छोटासा क्यूटसा प्यारासा बेबी माझा. आणि आता मला मस्त चहा प्यायचा आहे, कारण की खूप कंटाळा आला आहे. तर झोपेतून उठला ना की खूप कंटाळा येतो, तर मला चहा प्यायचा आहे. आता थोडंसं मस्त खिडकी उघडते मागची. तर हे पहा मागं नाही आमच्या शेत आहे तिथं ना, आणि रोड पण आहे इथं जातं आहे असं इथून, आणि शेत आहे. तर मस्त असं फ्रेश वाटतं ती खिडकी उघडली की मला तर खूप मस्त वाटतं. आणि चला मग मी आता ना चहा बनवते आणि बोलते तुम्हाला फ्रंट कॅमेराने.
तर आता मी चहा बनवते. आणि ना मला न निकिताचं पण ब्लाऊज शिवायचं आहे. मी तुम्हाला दाखवलं होती निकिता, माझ्या जावेची मुलगी, तर मग ती तिचा पण मला ब्लाऊज शिवायचा आहे. उद्याच्याला शिक्षक दिन का काहीतरी आहे ना, तर मग तिला ते शिक्षक होऊन जायचं आहे, तर त्याच्यामुळं मग ती साडी घालायची. तर तिचं ब्लाऊज मी जस्ट कापतच होते, मी त्याचा पण व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवरती टाकणार आहे. तेच ब्लाऊज कापत होते, पण तिने अस्तर आहे ना इतकं छोटं आणलं ना, तर मग ते काय झालंच नाही त्याच्यामध्ये ब्लाऊज. तर मग मी अर्धच कापून ठेवले ना, अर्धं तसंच ठेवलं. दुसऱ्या कस्टमरचे ब्लाऊज घेतले, तर तिचं पण ब्लाऊज मला संध्याकाळी आज जागून तयार करून द्यावा लागणार आहे, कारण की तिने ना चार पाच कारण आहे ना तिने चार पाच दिवस झाला आणून दिलेलं होतं माझ्याकडं, पण आहे ना मग मी काय केलं, म्हटलं शिवता येईन शिवता येईन, माझं दुसरे पण काम होते आणि घरातलं इकडं तिकडं जाण्याचं काही बाहेर का गेलं ना तर इतकं डोकं दुखतं ना माझं, म्हणजे बाहेर काही काम असलं आणि गेलं ना तर माझं खूप डोकं दुखतं. मग घरी आल्याच्या नंतर काम करायचं मन होत नाही असं होतं आहे एवढ्यामध्ये. आणि एवढ्यामध्ये भयंकर तिकडं जा तिकडं जा, काही ना काही विशालला दवाखान्यात घेऊन जातं, मग इकडं तिकडं जा, असं काही ना काही कामं चाललेलीत माझे. तर तेच मग मी कामं करत होते आणि परत आल्याच्या नंतर ब्लाऊज शिवायचे, घरातलं काम पण आवरायचं, असे भरपूर कामं चालले तर एवढ्यामध्ये. तर मग त्याच्यामुळे काही वेळ नाही मिळत मिळाला. तर मग म्हटलं चला आज तिचं ब्लाऊज करून घ्यावं. तर अर्धं कापलं ना अर्धं तसंच ठेवलं. आता मग ज्यावेळेस ती येईन त्यावेळेस म्हणेन मम्मी आणखी माझं कामून नाही ब्लाऊज घेतलं शिवायला, तर मग ते साडीला फॉल पण लावून घेणार आहे आणि ब्लाऊज पण शिवणार आहे. आणि तिचं ब्लाऊज कसं स्टिच केलं मी ते पण तुमच्याशी शेअर करील. आणि तर त्याच्यामुळे तिचं पण ब्लाऊज शिवून द्यायचं आहे. आणि खूप काम आहे, काय करता कामाला खूप वैताग आहे मला तर, असं कामाचा खूप कंटाळा येतो कधी कधी, असं वाटतं का कामच नाही करावं, पण काय करता तर दोन तीन का होईना मी ब्लाऊज करते दिवसभरामध्ये, कारण सगळं सांभाळून पण एवढं काम होत नाही. कस्टमर भरपूर आहेत, गिऱ्हाईक भरपूर आहे मला, पण एवढं काम आहे ना सांभाळून सगळं मग एवढं नाही होत. त्याच्यामुळं मग जेवढं होईल तेवढं मी नक्कीच करण्याचा प्रयत्न करते. नाही बघा थोडंसं ना आता घरामध्ये ना इकडं तिकडं ना थोड्याशा वरती ना नॉर्मल थोडंसं जाळ्या झाल्या जशा, तर थोडं थोडं मी आवरून घेत असते जसा वेळ मिळेल तसा, पण थोडं तरी पण आवरून घ्यायचं आहे मला एक दिवस गणपती बसायच्या अगोदर, गणपती बाप्पा यायच्या अगोदर, कारण की आम्ही पण गणपती बसवतो आणि महालक्ष्मीच्या आमच्या गावाकडेच असतात, पण गणपती बसवतो. जस्ट इकडं आणायचे होते ह्या वर्षी, पण काय सासूबाई म्हटल्या नको मी बसवते, आणि माझ्या पण मागं खूप दगदग असते, त्याच्यामुळं मग तर या तुम्ही पण चहा घ्यायला. तर मी तुम्हाला आता चहा तर या तुम्ही पण चहा घ्यायला. आता जस्ट चहा घेते आणि पटकन असं बसते शिवायला. कमीत कमी तीन अजून दोन तीन तरी ब्लाऊज झाले पाहिजे. तर मग म्हटलं घेते शिवायला. आणि या तुम्ही पण चहा प्यायला. आणि मी ब्लाऊज शिवले का नाही मग संध्याकाळी मी तुमच्या तुमच्याशी थोडंसं शूट करेन, शेअर करेल सोनी आल्याच्या नंतर. तिला ते व्हिडिओ बनायला इतके आवडतेत ना, खरंच खूप छान असतं म्हणते मला, मला लय आवडतं मम्मी छान छान व्हिडिओ बनवायला असं तसं. तर तिला खूप आवडते व्हिडिओ बनवायला. तर आमची सोनू कशी बोलती काय बोलती ना ते पण मी छान मस्त तिला एक तिचा स्पेशल व्हिडिओ बनवेल, कारण की ती इतकी कॉमेडी बाज आहे ना, आमच्या सगळ्यांनाच घरच्यांना माहिती आहे, ती खूप त्रास देते पण खूप.